तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक एकशे सदुसष्ट आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचन करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण काय करू, त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन करू आणि मग उतारा वाचन करू, जेणेकरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं द्यायला सोपं जाईल. का आहे पहिला प्रश्न, खेड्यातील लोक जादू टोण्याच्या मागे का लागतात? ए, गावाकडील लोकांमध्ये एकोपा नसतो म्हणून. बी, त्यांच्याजवळ खूप पैसे असतात म्हणून. सी, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सोयीचा विचार करतात म्हणून. डी, स्वतःच्या आरोग्याबद्दल त्यांना फारशी माहिती नसते म्हणून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर. का आहे प्रश्न क्रमांक सत्याहत्तर? जादू टोण्याच्या मागे लागल्याने ए, खूप संपत्ती मिळवता येते. बी, आरोग्य चांगले टिकून राहते. सी, वित्तहानी होते व रोग मात्र ओढवून घेतात. डी, फुरसतीच्या वेळेचा सदुपयोग करता येतो. प्रश्न क्रमांक तीन, शरीराची व मनाची शक्ती कशामुळे कमी कमी होत जाते? ए, जेव्हा गावात रोगराई येते तेव्हा. बी, फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करून उपयोग करू शकतात. सी, गावातील लोकांचा एकोपा नसेल. डी, फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकत नाही.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. काय आहे प्रश्न क्रमांक चार? खालीलपैकी सत्यविधान कोणते? ए लोक जादूटोण्याच्या मागे लागत नाही. बी गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते. सी घरे बांधताना शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सोयीचा विचार करतात. डी रोगराई आल्यावर लोक घरगुती उपाय करतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. या उतार्यात आलेला उपाय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ए निवारण, बी अ उपाय, सी अडचण आणि डी फुरसत. तर चला आपण उतारा वाचनाकडे जाऊ. घरे बांधतानाही कुठलीच काळजी घेत नाहीत. हवा, उजेड किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सोयीचा विचार करीत नाहीत. गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते. गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते, त्यामुळे आरोग्यासाठी आवश्यक गोष्टीही ते मिळवू शकत नाहीत. लोक त्यांच्या फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्या शरीराची त्यामुळे त्यांच्या शरीराची आणि मनाची शक्ती कमी कमी होत जाते. फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकत नाही, त्यामुळे त्यांच्या शरीराची आणि मनाची शक्ती कमी कमी होत जाते. जेव्हा गावात रोगराई येते तेव्हा खेड्यातील लोक आरोग्याबद्दल त्यांना फारशी माहिती नसल्यामुळे घरगुती उपाय सोडून जादूटोण्याच्या मागे लागतात. जादूटोण्याच्या मागे केव्हा लागतात? जेव्हा गावात रोगराई येते तेव्हा घरगुती उपाय सोडून जादूटोण्याच्या मागे लागतात. मंत्र तंत्र करतात. जवळ असलेले असतील ते पैसे गमावून बसतात आणि रोग मात्र ओढवून घेतात. जवळ असलेले पैसे सुद्धा काय करतात, ते गमावून बसतात आणि रोग मात्र ओढवून घेतात. आता या ठिकाणी आपण उतारा वाचन केलेलं आहे. तर आपल्याला आता पहिल्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? खेड्यातील लोक जादूटोण्याच्या मागे का लागतात? ये गावाकडील लोकांमध्ये एकोपा नसतो म्हणून नाही, त्यांच्याजवळ खूप पैसे असतात म्हणून नाही, सी शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सोयीचा विचार करतात म्हणून नाही, स्वतःच्या आरोग्याबद्दल त्यांना फारशी माहिती नसते म्हणून. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. काय येतंय? स्वतःच्या आरोग्याबद्दल त्यांना फारशी माहिती नसते, ते घरगुती उपाय करायच्या ऐवजी जादू टोण्याच्या तंत्र मंत्रतंत्राच्या मागे लागतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल ज्यांचं आलेलं आहे.
त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, जादू टोण्याच्या मागे लागल्याने खूप संपत्ती मिळवता येते. बी, आरोग्य चांगले टिकून राहते, वित्तहानी होते व रोग मात्र ओढवून घेतात. डी, फुरसतीच्या वेळेचा सदुपयोग करता येतो. पहा, जादू टोण्याच्या मागे लागल्यामुळे जादू टोण्याच्या मागे लागतात, तंत्र मंत्रतंत्र करतात, जवळ असतील ते पैसे गमावून बसतात आणि रोग मात्र ओढवून घेतात. याचं उत्तर काय असेल? खूप संपत्ती मिळवता येते का? नाही. आरोग्य चांगले टिकवून राहते? नाही. वित्तहानी होते व रोग मात्र ओढवून घेतात. वित्तहानी म्हणजे पैसे गमावून बसतात आणि रोग ओढवून घेतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतं. उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दोन, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन, आजचा उतार्यातील प्रश्न क्रमांक तीन का आहे? शरीराची व मनाची शक्ती कशामुळे कमी कमी होत जाते? जेव्हा गावात रोगराई येते तेव्हा. बी, फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकतात, गावातील लोकांचा एकोपा नसेल, फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकत नाहीत. शरीराची व मनाची शक्ती कशामुळे कमी कमी होत जाते? आपल्याला या ठिकाणी दिले पहा. फुरसतीच्या वेळाचा चांगला उपयोग करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांच्या शरीराची आणि मनाची शक्ती कमी कमी होत जाते. काय असेल उत्तर? फुरसतीच्या वेळेचा चांगला उपयोग करू शकत नाहीत म्हणून शरीराची व मनाची शक्ती कमी कमी होत जाते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीन, पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आठ तारीख आहे, आठ तारीख संपली, बरोबर आहे. आपल्याकडे आता किती दिवस राहिले? सतरामधून सतरा तारखेपर्यंतच आपल्याला वेळ आहे, बरोबर आहे का? मग सतरामधून आठ दिवस गेले तर आपल्याकडे नऊ दिवस शिल्लक आहेत फक्त. एक एक मिनिट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
त्यासाठी वेळेचा सदुपयोग करा. सराव महत्वाचा आहे. पहा, रिव्हिजन रिव्हिजन, सराव सराव सराव. आपल्याला जर परीक्षेमध्ये चांगले गुण घ्यायचे असतील तर एकच उपाय आहे, त्याला सराव सराव सराव. त्यामध्ये मग आपल्या सर्व तुमच्याकडे असलेल्या पुस्तकातील प्रश्नांचा सराव, प्रश्नपत्रिका सोडवणे. खालीलपैकी सत्यविधान कोणते? सत्य म्हणजे बरोबर, विधान म्हणजे वाक्य कोणतं? पर्याय ए, लोक जादूटोण्याचे मागे लागत नाहीत. नाही, उतार्यामध्ये तर दिले लोक रोगराई आले की जादूटोण्याकडे जातात, हे येणार नाही. गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते, बरोबर आहे. गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते, पर्याय क्रमांक बी हे विधान सत्य आहे. सी, घरे बांधताना शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सोयीचा विचार करतात. नाही, विचार करत नाही ते. रोगराई आल्यावर लोक घरगुती उपाय करतात. नाही. तर काय असेल पर्याय क्रमांक बी, गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते. पहा, गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते उतार्यामध्ये दिलंय, तर काय असेल? बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? विधान कोणतं सत्य आहे? गावातील लोकांमध्ये एकोपा किंवा मैत्री नसते. पर्याय क्रमांक दोन किंवा पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. छोटाच उतारा आहे हा. पाचवा प्रश्न आजच्या तासिकेतील, या उतार्यात आलेला उपाय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उपाय म्हणजे समजा आपल्याला ताप आले तर त्याला उपाय काय? डॉक्टरकडे जाणे, गोळ्या घेणे डॉक्टरच्या सल्ल्याने. म्हणजे निवारण तर नाही. निवारण आणि उपाय समानार्थी शब्द आहेत हे. अ उपाय म्हणजे उपायचा विरुद्धार्थी कोणता आहे? तर अ उपाय, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. अडचण नाही, फुरसत नाही, तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, उपायचा विरुद्धार्थी शब्द अ उपाय. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपला उतारा संपलेला आहे. ज्यांचे पाच पैकी पाच बरोबर आले त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. लहाने, सई गडाख, नगारे, कदम, अमृता गंभीर, दिघेकर, राऊत, लावण्या, श्रुती, भारती, अनुराग, गावित, इमोजी टाकू नको, अवघड, गांगुर्डे. चला या ठिकाणी थांबूया. ज्यांचे आले त्या सर्वांचं अभिनंदन. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.